आईवर जिम्मेदारी होती, त्याच्यामुळे आईने काय केलं, नववीत असतानाच लग्न केलं. माझी शिकायची खूप इच्छा होती, पण परिस्थितीमुळे शिकता नाही आलं. फक्त एवढं होतं, घरच्यांनी खूप सपोर्ट केला मला अभ्यासाला, त्याला सगळ्या गोष्टीमध्ये. पहिल्या दिवशी गेलं तेव्हा थोडं अवघड वाटलं की आता ह्या वयामध्ये शाळेत जाणं म्हटल्यावर, पण घरच्याचा सपोर्ट असल्यामुळे मी कोणाला घाबरले नाही. नाही आपल्याला करायचं, आपण काही चुकीचं करत नाही. मग घाबरायचं. जशी जशी परीक्षेचे दिवस जवळ येत होते, तारीख, तर तशी भीती वाटत होती. आणि कसं असतं, एक स्त्री शिकली तर पूर्ण घर शिकू शकतं. त्याच्यामुळं पहिल्या स्त्रीने आपला पुढाकार घेतला पाहिजे. मी आशा दशरथ भालेराव, राहणार मुकुंदवाडी एरिया. आई वडील माझे गरीब परिस्थितीत होते. आम्ही दोघी जणी बहिणी होतो. वडील लहानपणीच वारले. मग वडील वारल्याच्या नंतर आई मामाच्या घरी राहायला आली. मग तिथंच माझं बालपण गेलं. आईवर जिम्मेदारी होती, त्याच्यामुळे आईने काय केलं, नववीत असतानाच लग्न केलं. माझी शिकायची खूप इच्छा होती, पण परिस्थितीमुळे शिकता नाही आलं. माझं लग्न औरंगाबादमध्ये झालं 2006ला. मधुकर दशरथ उमप यांच्याशी माझं लग्न झालं. घरामध्ये जॉईंट फॅमिली होती, म्हणजे 3 नंदा होत्या आणि घरात हे मोठे सगळं असल्यामुळं सगळं घरातलं मलाच बघावं लागत होतं. आणि लग्न झाल्यानंतर 1 वर्षानेच माझी मुलगी झाली मला. मग मुलगी झाल्याच्या नंतर पूर्ण घरात संसारातच मी अटकून पडले. तसे घरच्यांची इच्छा होती शिकवायची, पण सासू सासरे जुन्या पद्धतीचे असल्यामुळे त्यांच्या पुढं आम्हाला जाता येत नव्हतं. मग असे दिवस गेले नंदाचे, त्याचे लग्न झाले. मग आता 17-18 वर्ष झाले. एक मुलगी झाली मला 2007ला, तिचं नाव वनिता. आता ती 12वीला आहे. नंतर 2010ला मला मुलगी झाली कविता, आणि 2012ला मुलगा झाला, सिद्धार्थ नाव आहे त्याचं. मग माझी मुलं आता थोडे मोठे मोठे झाले. मग थोडंसं समज यायला लागली, संसारातून थोडीशी मोकळीकता भेटली मला. मग पुन्हा माझी मुलगी 12वीला असल्यामुळं बाहेरचं वातावरण बसल्यामुळे तिने मला सांगितलं, मम्मी घरात किती वेळ बसणार तू, हे संसार ते आयुष्यभर चालूच राहणार, तुझी काहीतरी इमेज बनव, तू काहीतरी तुझं अस्तित्व निर्माण कर. तसंच एकदा बोलता बोलता माझी मैत्रीण भेटली मला, सोनी घुसर म्हणून एक. तिने मला सांगितलं, तिने परीक्षा दिली ते शाळाचा पत्ता तिने सांगितला. मग मी आमच्या घरच्यांना सांगितलं मला शिकायची इच्छा आहे. एक दिवस आम्ही सहज बाहेर बसलो होतो. बसल्यानंतर माझी मैत्रीण आली, सोनी घुसर म्हणून. आम्ही दोघी गप्पा मारत होतो. गप्पा मारता मारताच तिने मला ना, ती 10वी पास झाल्याचं मला तिने पेढा दिला. मी म्हटलं 10वी पास आता कसं काय गं? ती म्हणे एक शाळा आहे प्रौढ महिला विद्यालय, तिथं आपण आपल्यासारख्या महिला शिकू शकतात.
मी म्हटलं मला पण शिकण्याची इच्छा आहे. ती म्हणे तू शिकू शकते, आता आपली परिस्थिती नसल्यामुळं आपण शिकता नाही आलं, पण आता आपण शिक्षण घेऊ शकतो. मी म्हटलं ठीक आहे. मग तिने पत्ता ते सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे, तुझ्या एकदा भावाला विचारते मी, आमच्या घरच्यांचा विचार घेते, ते काय म्हणते काय नाही. मग आमच्या घरच्यांनाच विचारलं मी, अहो मला शिकायचं आहे. मग ते म्हणले ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर मी करतो तुला सपोर्ट. मग माझ्या मैत्रिणीने मला त्या शाळेत नेलं. मग आम्ही दोघींनी तुझं ॲडमिशन करून दिलं तिने मला. मग मी घरच्यांना सांगितलं आहे बा, माझी मैत्रीण म्हणली तिथलच्या शिक्षिका म्हणल्या तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही येऊ शकता, शिकू शकता. तिथलचा टायमिंग आमचं घरचं सगळं कामधंदा आवरून आम्ही तिथं जाऊ शकतो. मग 12 ते 5 असा टायमिंग होता. मग घरच्यांना सांगितलं नाही मला जायचं, ते म्हटले ठीक आहे. मग त्यांनी मला सपोर्ट केला. मग दररोज मला आमच्या घरचे 12 वाजता न्यायचे आणि 5 वाजता घ्यायला यायचे. मग आम्ही तिथं मॅडमशी ओळख झाली. मग मॅडमनी मला सांगितलं तुम्ही येऊ शकता, तुम्ही करू शकता, तुमच्यात ती जिद्द आहे, तुम्ही दररोज यायचा, तुमच्यात म्हणजे तुमचा अभ्यासात तुम्ही थोडं हे थोडं तुम्हाला हे केलं, प्रोत्साहन केलं, तुम्ही करू शकता काही ना काही. मी म्हणलं ठीक आहे. मग मॅडमसोबत बोलले, मॅडमनी सांगितलं घाबरू नको. म्हणजे मॅडमने आम्हाला सांभाळून घेतलं तिथलं सगळं. म्हणजे मला गणित येत नव्हते पहिले. आमच्या रंधे मॅडम मुख्याध्यापिका तिथलच्या, त्यांनी मला सांगितलं भालेरावबाई घरचं सगळं टेन्शन विसरून जायचं, तिथं तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य जगा. म्हणजे मी शाळेत गेलं ना तर असं जुन्या आठवणी आल्या की शाळेमध्ये कसं आम्ही जगलो तसे दिवस आम्ही तिथं काढले. मॅडमने आमच्या थोडासा चेहरा टेन्शन दिसलं, आमच्या मॅडम शिंगणकर मॅडम जवळ घ्यायच्या, विचारायचं टेन्शन नाही घेऊ, काही ना, सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे दुसऱ्या बाकीच्या विद्यार्थिनी होत्या त्यांची परिस्थिती खूप नाजूक होती, तर त्यांना मॅडम सांभाळून घ्यायच्या, सांगायच्या असं नका करू. आम्हाला वह्या पण शाळेतच भेटत होत्या, पुस्तक पण, खर्च व्यतिरिक्त काही लागलाच नाही. म्हणजे आमचं सगळं शाळेनंच सांभाळून घेतलं. पहिल्या दिवशी गेलं तेव्हा थोडं अवघड वाटलं की आता ह्या वयामध्ये शाळेत जाणं म्हटल्यावर थोडं अवघडच वाटत होतं. गल्लीतले बी बायका आजूबाजूवाले म्हणायचे आता ह्या टाईम ह्या वयामध्ये शिकायचं आहे का, पण घरच्याचा सपोर्ट असल्यामुळे मी कोणाला घाबरले नाही. नाही आपल्याला करायचं, आपण काही चुकीचं करत नाही, मग घाबरायचं कशाला. मग जात होते मी पहिल्या दिवशी गेलं, मग मॅडमची त्यांची ओळख झाली सगळ्यांशी. घरी मग 12-5 घरचं आवरायचं सगळं, 12 वाजता जायचं, परत 5ला घरी यायचं. घरचे बरोबर मला ने आण करत होते, त्याच्यामुळे मला काही जाण्या येण्याचं टेन्शन नव्हतं किंवा पैशाची खर्चाची मला गरज नव्हती, कारण की नेत जात होते ना. मग घरी आलं की तिथून स्वयंपाक वगैरे केला, काही मुलं मदत करायची. मग संध्याकाळी आम्ही सगळे मिळून अभ्यासाला बसायचो. माझी मधली मुलगी गणितात हुशार आहे, तर ती सांगायची मला, मग मी असं नाही तसं. मग आम्ही दोघी जण करायचो. नाही आलं तर काही मग मॅडमला विचारायचे. माझ्या मैत्रिणी होते एकदम हुशार, मग त्यांनी मला गणित समजून सांगितलं, आशा ताई असं नाही तसं करा, तसं नाही असं. रंधे मॅडम बी म्हणे भालेराव बाई तुम्ही करू शकता, पण तुम्ही करत नाही, प्रयत्न करा, तुम्ही हारणार नाही, प्रयत्न केला तर सगळं होतं. इंग्लिश शिकायच्या वेळेस इंग्लिश म्हणजे मला वाचता येत होती, पण कसं आहे त्याचा अर्थ ते काय ते समजत नव्हतं. मग आमच्या मॅडम काटकर मॅडम खूप छान शिकवतात. म्हणजे इंग्लिशचा पेपर मी मुखपाठ मॅडम जसं अशा पद्धतीने आमच्या प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या त्या पद्धतीने मी बिगर म्हणजे काही न टेन्शन घेता मी इंग्लिशचा पेपर सोडवला. शाळेचे तर झालं, शाळेमध्ये दररोज जात होतो तर काही वाटत नव्हतं, पण आता वेळ आली होती परीक्षाची. जशी जशी परीक्षेचे दिवस जवळ येत होते तारीख तर तशी भीती वाटत होती. पहिल्या दिवशी परीक्षेची वेळ आली, मग पहिल्या दिवशी मराठीचा पेपर होता. मराठीच्या पेपरला गेलं, थोडं दडपण होतं, भीती पण वाटत होती. पण अभ्यास केल्यामुळं प्रश्नपत्रिका जेव्हा हातात पडली तेव्हा सगळं टेन्शन गेलं की बाबा आपण हे लिहू शकतो. पण मेन टेन्शन गणित विषयाचं होतं की गणित विषयाचा पेपर आपल्याला कसा जाईल. पण जे जे मॅडमनी सांगितलं होतं पासिंग पुरतं तेवढा अभ्यास केला, घरी सराव केला. मग गणिताचा गेलो, गणिताचा पेपरची प्रश्नपत्रिका हातात आली, जे जे आलं ते ते लिहिलं. तर जे होईल ते बघू म्हटलं. मग सगळे पेपर व्यवस्थित झाले. मग घरी आलो, पेपर संपल्याच्या नंतर म्हटलं आता काय करा. पेपर गिपर सगळे झाले, पण मग निकालाची वाट बघत होतो. निकाल जवळजवळ येत होता, तसं दडपण येत होतं की एवढी मेहनत केली त्याचा काहीतरी आपल्याला फायदा झाला पाहिजे. मग निकाल लागला त्या दिवशी तर आणखीन जास्त टेन्शन आलं होतं की आता आपण पास होतो की किती मार्क पडते काय याचं टेन्शन होतं. मग निकाल लागला, एक वाजताचा निकाल होता 27 तारखेला. त्या दिवशी सकाळपासूनच टेन्शन, जेवण नाही केलं, काही नाही, काय होतं काही नाही. <laughs> मग 1 वाजता माझ्या मुलीने ऑनलाईन बघितलं. मग सगळे मला म्हणायला लागले किती मार्क पडले असेल तुला, विचार कर विचार कर. म्हटलं पास तर होईन एवढं मला माहिती, पण मार्काची तरी पण म्हटलं मी करीन काही ना काही. मग माझ्या मुलीनं सांगितलं की मम्मी तुला एवढे एवढे मार्क पडले. मग तिने मग मला सांगितलं तुला 81% पडले म्हणून. मग वाटलं नाही गड्या आपण काहीतरी केलं, इथपर्यंत आपण जर शिक्षण घेतलं तर त्याचा काहीतरी उपयोग झाला, मग काहीतरी जिंकल्यासारखं वाटलं. मग माझा रिझल्ट लागायच्या आधी 2 दिवस आधी माझ्या मुलीचा रिझल्ट लागला, ती 12वीला पास झाली. त्याच्यानंतर 2 दिवसांनी माझा रिझल्ट लागला. म्हणजे आमच्या घरामध्ये एकदम आनंदाचं वातावरण होतं. इतर महिला ज्या आहेत त्यांना जे शिकायची इच्छा आहे त्यांच्यासाठी प्रौढ महिला विद्यालय एकदम उत्तम शाळा आहे. तिथं तुम्ही जाऊन सगळं घरदार सगळं सांभाळून तुम्ही शिकू शकता. तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या तुम्ही पूर्ण करू शकता. आणि याच्यानंतर मी पुढे उच्च शिक्षण घेण्याचा विचार करत आहे, घरचे पण सपोर्ट करत आहे, त्याच्यामुळे मी पुढं शिकणार आहे. आणि कसं असतं, एक स्त्री शिकली तर पूर्ण घर शिकू शकतं. त्याच्यामुळं पहिल्या स्त्रीने आपला पुढाकार घेतला पाहिजे. आपण कोणत्याच याच्यामध्ये मागं नाही आहे, आपण सगळं काही करू शकतो. आपण जर हार मारली ना तर मग आपण हारूनच जातो.
यावर्षी माझी आणि माझ्या आईची बोर्ड होती, म्हणजे ती 10वीला होती आणि मी 12वीला होते.
तर आम्ही सोबत अभ्यास करायचो. आम्ही दोघी सोबत यायचो घरी, म्हणजे मी कॉलेजवरनं आणि माझी आई शाळेतून. तर दोघीजणी कामावरून मग संध्याकाळी अभ्यासाला बसायचो. तिला काही समजलं नाही तर मी समजून सांगायचे. माझी छोटी बहीण ती गणितात हुशार आहे, ती मला पण समजून सांगत होती आणि माझ्या आईला पण समजून सांगत होती. सो आम्ही दोघीजणी मिळून अभ्यास करताना मी तिला सांगायची की मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका सोडून बघ, तुला काही जमलं नाही तर मॅडमला विचार, मला विचार, कविताला विचार. आणि then माझा रिझल्ट लागला. मला 64 पॉईंट किती होते, 22, 64.22% पडले. आणि माझ्या रिझल्टपेक्षा माझ्या आईच्या रिझल्टने मी जास्त खुश झाले, कारण तिला 81% पडले होते. घरात खूप आनंदाचं वातावरण होतं. माझे वडील खूप खुश झाले त्या, म्हणजे आम्ही दोघीजणी एकत्र पास झालो त्यामुळे.